शरद पुन्हा एकदा उन्हेरे संघाकडून. तर मात्र जो संघ विजयी ठरेल तो संघ अंतिम फेरीसाठी सुधागड तालुका आदिवासी कातकरी समाज असोसिएशन दोन हजार सव्वीस मधच्या आदिवासी चषकाच्या अंतिम फेरीमध्ये दाखल होईल. मात्र पाहूया कोणता संघ यामध्ये प्रवेश करेल, नागशेत की उन्हेरे. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. दोन्ही संघ इथपर्यंत चढाई आणि पकडीच्या जोरावर पोहोचलेले आहेत. मात्र पाहूया कोणते कोणता संघ अंतिम फेरीसाठी पात्र ठरेल. यानंतर होणारा सामना आहे सेमीफायनलचा दुसरा सामना, आंबिवली वर्सेस रासर. विनंती असेल, ज्या ज्या संघाने प्रवेश फी जमा केली नसेल त्या संघाने आपण प्रवेश फी जमा करून घ्यायची आहे, अन्यथा आपल्याला दंड बसेल याची नोंद असू द्या. आणि do or die चढाई नागशेत संघाकडून. यावेळेस बोनस ऑन असेल. मात्र सुंदर अशी पकड उमेश मात्र बाद. उन्हेरे संघाकडून सुद्धा केतन, पाहूया केतन चढाई करण्यासाठी केतन. यावेळेस केतन याला सुद्धा बाद केलेला आहे. एक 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 गुण उन्हेरे, एक गुण नागशेत. मात्र पुन्हा एकदा करण, पाहूया पुढील चढाई करण्यासाठी करण बोनस मारण्याचा प्रयत्न मात्र करण याचा क उजव्या कोपऱ्यामध्ये.
सुंदर अशी चढाई दिसून येत आहे ती म्हणजे नागशेत संघाकडून कैलास. पुन्हा एकदा शरद.
हा.
डोळ्यात डाय चढाई तर मात्र पाहूया. डोळ्या डाय चढाई करण्यासाठी सुंदर अशी पकड.
लाख रुपये ना
पुन्हा एकदा आता मात्र चुकी नागशेत संघाकडून श्याम यांच्याकडून एक मोठी चुकी झालेली आहे.
हे टेम्पो का भरी हो
अजूनही पाहूया पुढील चढाई.
खर्च खर्च करा तो आणि एच डी
फेरीच्या प्रांगणात
रॉ स्पॉट वाढत राहणार त्यांना.
त्यांना दाखवला.
ते काय लाईव्ह तर बरोबर नाही, अडकत लाईव्ह.
चषकाचा मानकरी कोणता संघ ठरेल थोड्याच वेळात समजेल. मात्र पाहूया हे दोन संघ, या दोन्ही संघांमधून अंतिम फेरीमध्ये कोणता संघ प्रवेश करेल.
यावर यावर हे रो.
करण लढाई करण्यासाठी
आता मला नेट जर नाही चालणार ना तर समजूला पुण्यावर हेर मामा.
पुन्हा एकदा नागशेत संघाकडून कैलास.
सुधागड तालुका आदिवासी कातकरी समाज असोसिएशन दोन हजार सव्वीस मात्र अंतिम टप्प्याकडे आपण या स्पर्धेकडे वळलेलो आहोत.
हा रे हा रे कालू मामा.
सेमी फायनलचे सामने, सेमी फायनलचा पहिला सामना सुरू आहे तो म्हणजे उन्हेरे V/S नागशेत या दोन्ही संघांमध्ये. तब्बल या स्पर्धेमध्ये बावीस संघांचा सहभाग आहे. मात्र या बावीस संघांमधून तब्बल चार संघ बक्षीस पात्रामध्ये गेलेले संघ, त्यामध्ये पहिला कोणी किताब मारला ह्या सुधागड तालुका आदिवासी गातकरी चषकचा कोण मानकरी ठरलेला संघ, याचं उत्तर थोड्याच वेळात मिळणार आहे मित्रांनो. कारण एक पुन्हा एकदा एक गुण प्राप्त केलेला आहे मध्यंतर नंतर, तो म्हणजे उन्हेरे संघाच्या करण यांनी सुंदर अशी चढाई म्हणावी लागेल करण्याची,
ए पाच
चांगलीशी पकड सुद्धा. पुन्हा एकदा शरद तब्बल चार गुणाची आघाडी घेतलेली आहे मध्यंतर नंतर, ती म्हणजे उन्हेरे संघाने.
नंबर भेटस तुम्ही का लावत आहे?
यापुढे होणार सामना आहे तो म्हणजे आंबिवली V/S Rasal या दोन्ही संघांमध्ये सेमीफायनलचा दुसरा सामना आंबिवली V/S रासल.
बराच ट्रॉफी आम्ही किती आणल्या ते आम्हालाच माहीत, आम्हालाच माहीत. आणि आपली कमिटी एक हे कमिटी जी आहे ना, मग कमिटीतल्या पैशाकडे गोवाला त्यासाठी तर गोवासाठीच घेतलं ठेवला कबड्या. बाबू लावतील रोड ऐसा ऐसा
पुन्हा एकदा
गोवा ट्रिप काढू आता कबड्या.
कैलास रिक्त हस्ते माघार जाते.
एवढं एक कमिटीने प्रॉफिट ठेवलं काय पैसा आवणार इथं. मग तुम्हाला हजार हजार आते देता आवा नाही, आम्ही गोला करायचे आम्हाला पैसा.
सामना संपायला शेवटची पाच मिनिटे, पंचांचा इशारा. तर पाहूया, पाच मिनिटांचा इशारा आलेला आहे पंचांकडून मित्रांनो. आता मात्र थर्ड रेड, तर दावा केलेला यशस्वी सुद्धा झालेला आहे. स्वतःवर इतका विश्वास. या उलट पुन्हा एकदा थर्ड रेड उमेश पाहूया चढाई करण्यासाठी. सुंदर अशी पकड म्हणावी लागेल उन्हेरे संघाकडून. थोडासा घातक असा ठरत आहे उन्हेरे संघ नागशेत संघावर. नागशेत संघ संघ ऑल आउट, आता मात्र ऑल इन. आठ गुणाची आघाडी घेतलेली आहे ती म्हणजे उन्हेरे संघ.